हॅलो हा हॅलो ती गावरा का तुमच्याकड की कोण बोलते आ, इतना बोलती, गंगा बोलते लागत होती आम्हाला हा आहेत ना मग भेटतील आता पंधरा सोळा भेटतील ना पण फ्रीज मध्ये ठेवलेले नको बर का ते मला ताजे ताजे पाहिजे ती या ऐका ना मध्ये नाही ठेवत आमच्याकडे फ्रीज नाही वगैरे माणसाकडे काय केले कोंबड्याचे अंडी निघली की आम्ही तसल्या गाडग्यामध्ये ठेवतो गाडी घेतलीत का गाडी घेतली नको मला लगेच पाहिजे कोंबडीने अंडे घातलं की तशी अंडी पाहिजेत लगेच तुम्हाला लगेच बर मग थोड्या वेळात येते मी अंडी न्यायला पण दहा पंधरा अंडी लागतील बघा मला कारण की हा आता आमची पोरगी बाळा तीन झाली पुरीला ऐकाना शिजर झाले ते टाक भरून येण्यासाठी डॉक्टरने अंडी खायला लावलेत ना उकडून रोज सकाळी संध्याकाळ दोन दोन मग आवराण अंडी लय चांगलीत ना त्याच्यासाठी हा पण मी काय सांगते तुम्हाला ऐकायला येते का मला को अंडी कशी पाहिजे ती कोंबडीने घातलेली अंडी नाही पाहिजेत मला हा अंडी साचवलेली नाही एकदम ताजी देतो तुम्हाला निघले अंड केले की तुम्हाला देतो हा मग मी आले आले तिथे दहा पंधरा कोंबडे अंडी घालतील का तुमच्या आले आल्या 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 तसं नाही सांगतायत मग तुम्ही काय करा उद्या दुपारी बारा वाजता त्या भेटून लागले तुम्हाला नाही नाही पण माझ्या समोर घातलं पाहिजे कोंबडीने अंड हा मग बारा वाजता या तुमच्या समोर निघले केले की दाखवत तुम्हाला घालतील हो का माया पुढे कोंबड्या अंडी तुमच्या समोर दाखवतो ना बर अंडे दहा रुपयाला काय दहा रुपयाला भाव लावायला अंड्याला मग काय काय फुकटच फुकट नाही मी फुकट मागत नाही तुम्हाला लेकराला खायला घालायच्या अंडी मी फुकट नाही मागत तुम्हाला अंडी पैशाने मागती या पण दहा रुपयाला अंड म्हणलं तुम्हीच रेट लावता या कसा जगात जेव्हा चालू तोच रेट लावायला आव आता गावरान कोंबड्याच्या अंड्याला कुत्र विचारत नाही आता बॉयलर कोंबड्याच्या अंडी निघाल्यात पण कसं आहे माया पुरी तीन झाली पुरगी शिजर झालं या आता म्हणलं टाक लवकर भरून यायसाठी उठाय बसाय ना डॉक्टर मला अंडी चारा तर मग माझा नवरा म्हणला गावरानच अंडी चार तिसली बॉयलर व्हिएलर नको इलायती अंडी चारू आणि अं तुम्ही दहा रुपयाला एक अंड म्हणताय लाज वाटली तर पाहिजे ना थोडी फार काय लाजायचे जेव्हा जगात भाव होते आम्ही लावायला लागलो तर तिकडं तुम्ही जगाला रेट लावा मला कशाला एवढा भाव लावायला लागलाय तुम्ही किती रुपयाला अंड म्हणतात मग अहो मला तुम्हाला सांगते मला एक दोन तीन महिने माझी पोरगी येत आहे आता सवा महिना झाल्यावर नॉर्मल डिलिव्हरी झाली असते तर सवा महिना झाल्यावर लावली असती पण आता शेजार झालाय चार पाच महिने आणि चार पाच महिने तिला सकाळ संध्याकाळ अंडी खाऊ घालायचे पुरीला माझ्या बघा दहा रुपयाच्या खाली काय आम्हाला अंड द्यायला पुरडत नाही बघा नाही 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 पाच रुपयाला अंडे लावा चार महिने मला कंटिन्यू अंडी पाहिजे रोजचे दहा पंधरा अंडी पाहिजे ती मला नाही नाही पाच रुपयाला पुरडत नाही हो त्यांना खायला प्यायला काय थोडं लागत नाही ना अहो पण पाच रुपयाला परवडत नाही म्हणजे मग तुम्ही कशाला कोरडे पाळत एवढ्या नाही नाही तुम्हाला काय आम्ही म्हणलं काय बारा रुपये काही दहा रुपये म्हणलं तुम्हाला दहा रुपयाच्या खाली आम्हाला द्यायला पुरवडत नाही बघा आव्हा तुम्हाला सांगायला लागली काय चार दिवसात अंडी घ्याय का नाही चार दिवसाचे मला अंडी नाहीत न्यायची मला चार महिन्याची चा चा अंडी या हिशोब लावा ऐका ना मावशी तुम्ही काय करा चार चार महिन्याचे न्या नाही तर बारा महिन्याची न्या पण आम्हाला दहा रुपयाच्या खाली अंडे पुरवडत नाही द्यायला नाही नाही मग नको ना अंडी मी दुसरा बघते शेतकरी काय तुझ्यासारखे असे छप्पन शेतकरी पडलेले इथं लागला मग भाव खायला नाही शेतकरी नसते ना हा आमच्या इथं मस मारण्याचे शेतकरी आहेत पण ती एक शेजारणी नंबर तुमचा दिला म्हणजे ह्याच्याकडे चांगली गावरान अंडी मिळतात आणि अंडी ती एवढी एडूशी त्यातलं डिल तर एवढ्या डिसा निघतो या मी बघितले की माहिती डोळ्याने अंडी पण म्हणलं जाऊ त्या गावराने त्यामुळे घ्यावात म्हणलं आता ताजे अंडी असतील म्हणून तुम्ही दहा रुपयाने जगा जगाच भाऊ लावत असेल तर तिकडे घालात चुलीत अंडी तुमची नकोत मला एवढी काय आमचे अंडे काय तुम्ही काय लहान समजले काय कोंबड्या जेवढ्या देते तेवढेच अंडी तुम्ही कोंबड्या कापून खा खाण्याचं तिकडं काही करून खा आम्हाला नका देणं घेण पाच रुपयाने देता का अंडे सांगा मग तिकडे ते बॉयलरच खा तुम्ही मरा लवकर तुम्ही नका सांगू आम्हाला काय खायचं काय मरायचं म्हणजे आमच्या मरणा उठला काय तुम्ही मग एवढं काही नाकोत बोलायला लागलं तुम्ही हिशोबाने सांगितलं भंड करण्यासाठी फोन केला का तुम्ही मला ठेवा तुम्ही भांडण करायला नाही मला नाही तर तुम्ही गावलंच नाही पाच रुपयाने अंड्या लावते तर लागला भाव जे देतंय मग त्याच्याकडून घ्यावा जाऊ अरे कुत्रा बी तर मला तू मला पाच रुपया तु अंडे दिले नाही ना तुझ्या अंड्याला कुत्र बी किंमत देणार नाही ठेवा आता तू फोन म्हणूनच मला फोन लावला हा ठेव